समाजाचं प्रेम आहे मी जे इमानदारींना करतो प्रामाणिकपणानं समाजासाठी लढतो समाजाला माहिती आहे मला किती वेदना आहे कारण या उपोषणामुळं ना माझं शरीर इतकं थकून गेलं आहे की मी तरी पण या समाजाच्या लेखीबाळीसाठी लेकराबाळासाठी त्यांच्या कल्याणासाठी माझं हटत नाही आहे मी समाजाला सांगताना पण सांगितलेलं आहे कधी काळी माझ्याकडून समजा सप्ताहासाठी लग्नासाठी येणं झालं नाही तर रुसत जाऊ नका नाराज होत जाऊ नका कारण मी समाजासाठी लढत राहणार आहे कायमस्वरूपी मी बसल्या जागे होऊन तुमच्या लेकराचं कल्याण करीत ते समाजाला सांगणंही गरजेचं होतं आणि समाज ऐकतो पण माझा त्यामुळं समाजाचं शेवटी त्यांना आरक्षण मिळून दिलं आहे राहिलेला पण मिळून देणार आहे त्यामुळं समाजाचं त्यांचा मुलगा आला असं त्यांना वाटतं म्हणून आता ते प्रेमापोटी फुलाची त्याची उदाहरण करत आहेत हे बघा त्या प्रकरणात काहीच नव्हतं राहिलं काही ठेवलंच नव्हतं यांनी किमान आता त्याचा उरगाडा व्हायला लागला आणि पुढच्या टप्प्यात सुद्धा त्याचे आणखीन तुम्हाला सगळं ऐकाय खूप मोठा उरगाडा त्या प्रकरणाचा होणार आहे कारण त्याच्यात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असा शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे कारण ते तोंडावरती पडणार आहेत तो लक्षात ठेवा ही सोपी गोष्ट नाही आहे संतोषभाया देशमुखांचं प्रकरण असो किंवा महाधेवया मुंडेंचा असो याच्यात शब्द दिला आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी जर याच्यात हलगर्जीपणा केला तर ते त्यांच्या मुळावरती येणार आहे त्यामुळं ते कधी याच्यात हलगर्जीपणा करणार नाहीत जर केला तर आम्ही आहेत ना पुढे पुन्हा नाही नाही काय नाही ताईन ते वडील त्यांचे ते फक्त भेटायला आले होते बाकी काहीच नाही तेवढंच हा तेच आता मी बावनकुळे साहेब सुद्धा ते बोलतो लगेच आणि उपसमितीला सुद्धा सांगतो मला वाटतं एकोणीस तारखेला बैठक आहे यावेळेस कॅबिनेट बऱ्याच नाही त्याच्यामुळे ते बहुतेक एकोणीस पासूनच सुरू करायला मी सांगणार आहे त्यांना जे पाच सहा विषय आहेत परळी स की इदला रेकॉर्ड का शोधला गेला नाही काही इथं यंत्रणा कमी आहे का जाणून बुजून केलं जात नाही हे सगळे प्रश्न विचारून आणि त्याची सुल लागलं नसतं मग अधिकाऱ्यांना चौकशीत फ्यात यावं लागणार मी जातीचं कोणी माझ्या लेकरांचं वाटलं करणार असलं तर मी सोडणार नाही अधिकारी हा आमच्यासाठी सारखा मी कधीही अधिकाऱ्यांना तोंड टाकून बोलत नाही आत्तापर्यंत बोललो पण नाही परंतु लेकरांचं वाटलं जर ते नोंदी असून देणार नसतील तर मग मात्र मला ऍक्शन घ्यावं लागेल त्याला माझा नावे लागेल नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीपासून तुम्ही लांब होता मात्र आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका येऊ घातलेल्या त्याबद्दल भूमिका काय असणार आहे नाही मी विधानसभेपासून नाहीच मी असले का असतो मी लोकसभेला होतो का नाही होतो होतो उघड मी ना नगरपंचायतीसाठी होतो ना नगरपालिकेसाठी होतो ना महानगरपालिकेत होतो ना विधानसभेत होतो आणि जिल्हा परिषदला राहणार नाही त्याचं कारण काय बघा या आंदोलनातले चेहरे सगळे समोरून इकडून तिकडून उभा राहणारे चार पाच येते आणि कोणाला करा म्हणताय त्यामुळं मी त्याच्यापासून आलिप्त आहे पण याच्यात लक्षात येत आहे की हे अवघड आहे हे सरकार अवघड आहे काय बघा त्याच्याकडे बघायला काही ठुलत नाही पहिले संपले महाविकास आघाडी यांनी लय कलाकार आहे आधी त्यांचा काटा काढा आता शिंदेचा ना नाजीतदादा चावलाय आणि अजितदादा मी असे लोक सांभाळतो म्हणून अजितदादा पासून मराठी लांब जायला लागले झटका कळाला अजितदादाला कारण काय पापी लोक रक्ताने माखलेले लोक जर सोबत ठेवले तर असले परिणाम भोगावे लागतात आजितदादानी याच्यातून तरी समज घेतली पाहिजे आता की आपण असे नासके लोक सोबत ठेवले की जे रक्ताने यांच्या हात माखले असले म्हणून आपल्यावरती इतकी वाईट वेळ आली की मराठ्यांचं मतदान सुद्धा पडलं नाही नसता पुण्यात आजितदादाला इतके कमी नसते म्हणजे एक बोलण्याचा भाग मी राजकारण नाही करीत पण याच्यातून उघडं पडतं तवाज की दादावरती वेळ काही नासकेजवळ ठेवल्यामुळे भाजप का जवळ करीत नाही त्याला असे मिस्टेक त्यांनी शिकावं आणखीन तरी शिकावं त्यांनी हे आपला जे सुपडा साफ व्हायला लागलाय ना मराठे आपल्यापासून एक दोन नासके फक्त दोनच आहेत ते मराठा दुरावा लागला आणि आपल्याला महानगरपालिकेला पडावं लागलं हे फक्त मराठ्यांमुळेच पाडावं लागलंय त्यांना कवा तेवढ्याचे ते टेन्शन त्यांचे कोणते कमी आणि त्यांनी काय केले येऊ नाही का निवडून तर मुसलमान दलित आणि मराठी एवढेच एवढेच येऊ नाही का राजकारणात ताकदी मुसलमान दलित मराठी एक झाली की सगळ्यात धुराच वाजतोय म्हणूनच मी दलित मुस्लिमांना मराठ्यांना सांगत असतो एकदा पाया खाली चेंगरा बहुतेक एकोणतीसला चेंगरी आता ला दोन हजार नाही आणखीन राहिले ना पश्चिम महाराष्ट्राला जे आर राहिलाय तर मला शिवंदराज साहेब म्हणलेत शंभूराजी देसाई साहेब आणि ते दोघं आम्हाला या निवडणुकीमुळे वेळ पाहिजे होता पश्चिम महाराष्ट्रात कसे पंधरा लाख नोंदी आहेत त्याच्यात पंधरा लाखातून बेचाळीस लाखापेक्षा जास्त मराठा पश्चिम महाराष्ट्रातला आरक्षणात जाणार आहे त्यामुळं सातारा संस्थान कोल्हापूरचं अंश संस्थानचं हे गॅजेटेअर घेतलं जाणार आहे त्याच्यातलं आता त्यांची ती प्रोसिजर सुरू करते कारण मला वाटतं ते आयुक्त साहेब पुण्याचे त्याच्यावरती अभ्यास करत होते आणि सचिव दोन अशाने मिळून अभ्यास त्याच्यावरती केला होता हे मला स्वतः विखे पाटील साहेबांनी पण सांगितलं आणि शिवेंद्रराजे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही त्याच्यावरती काम करतोय जे आर काढू आता हे निघालाय निघाला आहे पण आणखी प्रमाणपत्र वाटप नाही ना मराठवाड्याचा हैदराबादचा काढलाय परंतु आणखीन प्रमाणपत्र वाटप केले नाहीत अंमलबजावणी झाली पण प्रमाणपत्र वाटप केले नाहीत बघूया देवेंद्र फडणवीस साहेब किती दिवस लोकांना येड्यात काढतात कारण मराठ्याचे मतं त्यांना पडायला लागले हे त्यांच्या लक्षात यायला लागले आरक्षण दिल्यामुळं पण आता नुसतं जे आर वर काढून तुम्ही जर मराठ्यांची फसवणूक केली तर हेच मराठी पाडू सुद्धा शकते ना हवाच जाऊ नका ते जाते महानगरपालिका आणि कुठं हवाच जातात कोणाच्या फुटा एका लागते मग मग रेवडे एकाच काम जाता जाऊन एसटी निघणार होता आणि निघाल नाही का कुठं कुठं कधी बाहेर काय समज त्यांना आडवायचं मला आत्ता माहित झालं मला माहित नाही मी घेतो माहिती जायलाच पाहिजे त्यांनी त्यांचे काय बापाचे पेंडे काय यांचे काय मुंबई धनगराच्या लेकरांना शिकायचं नाही काय झाले पंधरा पंधरा वर्ष झाले ना वाटवले त्यांची कवर करता मुसलमानाला आरक्षण दिलं नाही बंजारा समाजाला दिलं नाही मराठ्यालाही दिलं नाही आता त्या मुसलमानाला पण देणार आणि आता ती एष्टीतून धनगर समाज मागायला लागलाय तुम्हाला मग त्याच्यात राजकारण करायचं आडवायचं त्याने काय भेच आहे त्यांना काय समन्वय कोणाचं आडवायचं एसटीतून आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं एकाही धनगरांनी याच्यात राजकारण करूनही सगळ्यांनी ताकदीने उभारून लेकराबाळाचं कल्याण होईल हे लक्षात ठेवा धनगरांनी आरक्षण नंतर करता सॉरी आपल्याला राजकारण तुम्हाला नंतर करता येईल आरक्षण जाऊ देऊ नका लेकराबाळाच्या पिढ्या सुधरतील कल्याण होईल त्यांचं राजकारण नंतर करा तुम्ही कोणत्याही पक्षात असाल ते जर आता मुंबईला चालले असली त्यांच्या पाठीशी धनगरांनी उभं राहिला पाहिजे आणि ते जर रस्त्याने चालले असले तर मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगतो ज्या ज्या रस्त्यावरून ते जाणार आहेत त्या त्या रस्त्यावरती पाणी भाकरी जेवण मराठ्यांनी त्यांना कमी पडू देऊ नका सगळे तुटून पडा सगळ्यांनी त्यांना जीव खाऊ घाला त्यांना पाणी द्या रस्त्यात कुठं अडचण येणार नाहीत ज्या रस्त्यावरून जातील त्या रस्त्यावरती मराठ्यांनी काम करावं आता आपण दिल्लीकडे काही दिवसापूर्वी देवरी दिल्लीकडे याच्यासाठी दौरा टाकला होता शेवय पाटलाची आत्महत्या झाली होती आणि तिथलं सरकार आता ते कसं आहे मला तिथं गेल्यावर कळालं मलाही माहीत नव्हतं ते वेगळं वेगळं सरकार आहे कारण तिथलं ते जरी सरकार राज्याचं असलं मुख्यमंत्री असलं त्यांच्या काही हातात नाही तिथं ते अर्ध शासित आहे तिथं गेल्यावर कळालं त्याच्यामुळं त्याच्यात इंटरफेअर स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबालाच करणं गरजेचं होतं आणि त्याचा तपास पुढं लागत नव्हता म्हणून आम्ही त्यांना संध्याकाळी सांगितलं होतं मी कुणालाही याच्यात सोडणार नाही तुम्हाला यासाठी नेमावं लागेल त्यांनी दुपारी मी कुटुंबाच्या घरी जाण्या अगोदर तर आम्ही शहासाहेबांनी स्वतः घोषणा केली की के यासाठी आम्ही नियुक्ती केली बोलायला जागा नाही राहिलं काय बोला नाहीत मग नसतं केलं मग आपल्याजवळ असतेच घोडे